जो वाढला असता ना चांगला, म्हणून तो आम्ही त्यांना त्याच्यामध्ये मी काय टाकलंय, भात असतो.
हा आता भरला असतो जाड पण झाला असता.
हे साहित्य बघा, सुकी मिरची घेतलेली आहे, लसूण आणि ही पण टोमॅटोची करून बघा, तुम्हाला नक्की. नवरात्रीचा उपवास आहे ना? हां, एक राऊंड मारून आलाय बोका. हा कुठला पक्षी ओरडतोय
कबूतर आहे ते.
असा? हा मोठ्या मोठ्या नावाचा कवताचा आवाज आहे,
कवट कवड्या कवड्या कवडा कवडा ती कबुतराची जात आहे ती.
कवड्या.
उतरतोय तो.
थांब थांब, सगळे पाय चिखलाचे करून आलाय वाघ्या सकाळी सकाळी. बाहेर गेला होता ना शी सू करायला बोका, तर जरा पुसून काढतं, धुवून काढतं तसंच पाय चिखलाचे असतात ना. ए बोकोबा, शेरून संपवला सगळा खाऊ.
बिस्किट गोंडे जात त्यांना अजून
खप्पा जरा आता मी चहा पिते. शेरू चाय पियाचे तुला? बसा आता घरात जायचं ना कुठे आज? आजचं वातावरण छान आहे ना.
उजाडलं चांगलं
हम्म, आज बघा मस्त असं वातावरण झालं, ढग निवळले आज बघ, निळा रंग दिसतोय बघा, त्याच्यामुळे इतकं छान वाटतं ना, बरं वाटतंय आज.
ती हवा राहते चांगली.
अजिबात ढगाळ वातावरण नाही, पक्ष्यांचा आवाज वगैरे पण एकदम मस्त. वांगी बघा किती बागेत तयार झाली, ते काढायला हवी. गुलाबसुद्धा छान फुललेत तिकडे, गोंडे पण छान तयार झालेत. काय हवं अजून खाऊ पाहिजे? अजून खाऊ हवाय. आता लांब कुठे जायचं नाही आज, इथे घरातच खेळा. जाम लबाड झालेत दोघं पण, नुसतं त्यांना बाहेर फिरायला पाहिजे. चाय पिते आई आता, आईकडे खाऊ नये. बसा खाली बसा, चाय पिते बेटा. हा बघा पडवळ त्यांनी काढून आणला. काय झालं पडवलला?
वजनाने खाली आला तो. त्याची वाढ होण्याची पण डेरा तुटता तुटता काय जमिनीवर पडला ना, कवला असतो ना.
हां, अच्छा, हां हां हां, अजून वाढला असता ना चांगला, म्हणून तो आम्ही ना काढलेला पण नाही तो पडवळ.
हा आता भरला असतो जाड पण झाला असतो, मस्त झाला असता.
जाऊ दे आता काय खा, म्हणजे जमिनीला एकदम पूर्ण टच झालेला.
जेव्हा जमिनीवरून खाली येऊन इथली पुढची तुटली, काय टाकतात वाढतं ना पुढे, त्याच्यामुळे काढावं लागलं ते.
हम्म, अच्छा, हां हां. ती वेल गेलेली आहे नारळावरती, समजलं?
ना अरे ती
नारळाची फांदी वाकली असेल.
पुढे वाढली नाही ती फांदी, तेवढीच राहिली. म्हणजे कधी पुढे फुट फुटतात ना, ते नाही फुटली, म्हणून ती ती वजनाने खाली आली.
हां,
पुढे पुढे वाढत गेली असती तर ती पकडून जाते ना दुसरीकडे, तिथेच राहिली ती फळाची फांदी.
अच्छा, हां. हम्म, हम्म.
तेवढ्यात त्याच्यात हे झालं.
त्यांचा फेरफटका असतो ना कुरालच्या बाबांचा, तर त्यांनी बघितलं, त्यांना म्हटलं काढा आता, मग काय ठेवून परत खराब पण होणार ना.
मस्त आहे, कवळा एकदम मस्त.
हम्म. कधी खाल्ली पडवलची भाजी आपण? परवा दिवशीच ना.
त्यातलं दुसरा एक पण तयार झाला छोट्यामधला.
हां. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. इतकं छान वातावरण झालेलं आहे, हलकं हलकं ऊन निघालेलं आहे, त्याच्यामुळे असं मस्त वाटतं, एकदम एकदम प्रसन्न वाटतंय. <laughs> आता दोन दिवस झाले ना ते बघून बघून नाही बाहेरचं वातावरण एकदम नर्वससारखं झालं होतं, पण आज एकदम छान वातावरण तयार झालेलं आहे. आज वाघ्या शेरू ना यांना सोडलेलंच नाही, जाम दोघंजण आगाऊ झाले, तो नुसतं नुसते बाहेर भटकत असतात आणि घरी यायचं पण ठिकाणा नसतो. तुम्हाला बा मागे दाखवलं व्हिडिओमध्ये, आज गेलेच नाही, म्हणजे आज त्यांना संगाती सोडलंच नाही. वाघ्याचा पाय दुखतोय, आता तो लंगडत होता, मग अशी सकाळी चांगला होता, आता एकाएकी काय लंगडायला लागला काय माहीत नाही, बघायला पाहिजे. धावतात ना हो, हवे तसे धावतात आणि मग असं काय नाही काय काय नाही काय मग लागतं त्यांना, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आज आलं त्यांना काय केलं, सोडलंच नाही लवकर. मग कुणाच्या मला रात्रीच सांगून ठेवलं ह्या दोघांना की अजिबात दोघांना सोडायचं नाही, त्यांना घरातच राहू दे. त्याच्यामुळे आज घरातच आहेत ते. मग काय जेवणाचा ठिकाणा नसतो, काय नाही काय नाही, आपलं फिरत बसतात बाहेर, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना. तर चला आता मी काढते घरातलं जरा साफसफाई करून घेते. किचनचं तुम्हाला दाखवते. पीठ आणि इडलीचं रात्री मी तयार करून ठेवलं होतं, म्हणजे काल सकाळी तांदूळ भिजवले होते, तुम्हाला दाखवलं होतं व्हिडिओमध्ये, आणि रात्री उशिरा जरा वाटून घेतलं. मस्त असं पीठ आहे ना तयार झालेलं आहे. म्हणजे बरेच दिवस झाले इडली डोसा वगैरे काही खाल्लेलं नाही आहे, त्याच्यामुळे इच्छा होते मग घरच्या घरी बनवायचं आणि खायचं. पीठ मस्त फुलून आले, दही लावलं होतं, दही पण छान जमून आले. ह्या दोघांसाठी दही लावलेलं, वाघ्या शेरू यांच्यासाठी. आज त्यांना चिकनसुद्धा त्यांचं बनवायचं आहे. म्हणजे काल बघा आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो ना बाजारामध्ये, ते बांधकामाचं सामान बघायला, तर येताना सगळं घेऊन आलो होतो. ह्यांचं चिकन पण संपलं होतं वाघ्या शेरूचं, तर ते आता बाहेर काढून ठेवलं आहे, शिजवायचं आहे ते. तर चला पटपट आता करून घेऊया. तर फुलं काढतायत कुणालचे बाबा, बारीक बारीक फुलं जमवायचे बाकी आहेत. चाफा मला वाटतं हा काल फुललेला चाफा आहे बघा. आणि हे गावठी गुलाब, ह्याचा सुगंध एक नंबर असतो. पण हे फूल कसं एकदम हलकं ना, कागदासारखं एकदम नाजूक बोला, आणि कागदासारखं असं हलकं वाटतं एकदम.
हम्म. पाकळ्या त्याच्या लगेच दोन दुसऱ्या दिवशी राहतच नाही, ते लगेच पडून जातात पाकळ्या त्याच्या.
हम्म. पण सुगंध खूप छान होतो ह्या गुलाबाचा. बरेच जणांनी मला विचारलं होतं गावठी गुलाब आहे का, तर हा बघा आहे. अधनामधनं फुलतात ही फुलं. आणि हे गुलाब ते पण काढून घेतले. काय होतं जरा फुलं काढायला वेळ जातो ना, त्याच्यामुळे कुणालच्या वारा आता सांगते मी जरा मदत करा. हां, दोन तीन दिवस झाले ते मदत करतात. पारिजात खूप फुलतो ना, मग ते जमा करायला थोडासा वेळ जातो, त्याच्यामुळे आता पटकन दुसरी फुलं काढून घेते. तिथे पण आहे.
गुलाब फुलून गेला आता.
हां, हे बघा ह्या साईडला लावली होती गाव म्हणजे गावठी गुलाबाची एक फांदी, आणि उंच गेली असेल ती फांदी, कटिंग कर ना.
दोन दोन येऊन गेले, दोन दोन येऊन गेले.
हम्म.
हे ते सगळं आता थोड्या वेळाने, थोड्या दिवसांनी इकडे सगळं स्वच्छ साफ करून लिंबू त्याला पूर्ण हे करायला लागेल, उकरायची माती.
लिंबाच्या झाडाला. हां, आता रू लिंबू सुकायला आलाय ना तो, पाणी जास्त झालं म्हणून.
तो तो लिंबू पण ह्या पण माती चांगली उकळायची त्याला आणि वर राख आणि खत बीत घालून त्याला व्यवस्थित बंद करून टाक.
मग ते आत्ता करायचं का नंतर करायचं ते मी विचारते.
नंतर करायचं खत म्हणजे हे आपल्या घरातलं आहे ते खत.
आणि राख घालायची ना, ते आज करणार आहे मग
हा, राख घालायची. आज नाही, आज कसं आता हे लोक येणार आहेत ना, पण तिकडे जायचं झालं पण मातीत मी नाही जाणार. मी आता हे जेवढं आहे ते करीन.
इकडचं मागचं.
नंतर दवा बघून पडला ना की बादलीवर दवा काढीन, दवा मारीन.
हां, तर थोडंसं आमचं कामाचं नियोजन चाललं आहे, म्हणजे आज काय काम करायचं बागेतलं, रोज थोडं थोडं चालू आहे. पक्ष्यांचा आवाज बघा ना, <laughs> माझ्यापेक्षा आता पक्ष्याचाच आवाज जातोय.
मस्त आवाज, मस्त शिटी वाजवतात लोक.
आज कसं हे वातावरण उघडलेलं, पक्षी पण जाम खुश आहेत माझ्यासारखेच. ते पण आता कंटाळलेत पावसाला, त्यांना पण खाण्यापिणे मिळत नाही ना पावसात ना, इकडे तिकडे त्यांना भटकायला लागतं ना खाण्यापिण्यासाठी.
काय नाही, रेडीमेड खाणं भेटतं जवळ त्यांना.
हां
पावसातून त्यांना रेडीमेड खाणं असतं जवळ जा.
हां, तर आमचं आता चाललंय नियोजन, म्हणजे आम्ही आता बोलतोय की कुठलं काम करायचं आज बागेतलं असं, म्हणजे बहुतेक सगळं झालेलंच आहे साफ करून, फक्त थोडं थोडंच कुठेतरी बाकी आहे. ते सगळं विचार आमचा चाललेला आहे. मधमाशी आहे ती, मधमाशी आहे, फुलांवरती बसते ना माशी. चला जाऊया आता घरामध्ये. आपल्याला आता <laughs> फुलांची टोपली घेऊन जाते, नाश्ता सगळं बनवायचं आहे.
ही टोकरी घेऊन जा. चहा जरा गरम गरम
हा देते, चहा देते. आणि हा बघा कुणाल पण उठला आताच. <laughs> नाश्ता बनवायचा आहे. ते काका पण आता येतील ना बांधकाम करायला, त्याच्यामुळे कदाचित कुणालच्या बाबांना मार्केटमध्ये पण जावं लागेल आता. आता हा बघा चहा ठेवला आहे गरम करत. आणि तुम्हाला मी दाखवते थोडंसं. हे वाघ्याचे यांच्यासाठी चिकन आणलं होतं काल, ते फ्रीजरमध्ये ठेवलं होतं, आता बाहेर काढलं आहे. आता बॉईल करून घेणार आहे ते त्यांच्यासाठी. त्यांचं चिकन संपलं आहे ना. आणि हे बघा, हे आपलं पीठ, idli dosa uttappa three in one, म्हणजे काय पण बनवू शकतो. आणि कसं मस्त असं आंबून आले बघा छानपैकी, तुम्हाला दाखवते. काल रात्री ना वाटून ठेवलं आहे. आणि वाटताना त्याच्यामध्ये मी काय टाकलं आहे, भात असतो ना, शिळा भात घालायचा, की मस्त असं आंबून येतं पीठ, थंड वातावरणसुद्धा. आणि बऱ्याच वेळेला हे मी दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे मी काही शेअर नाही केलं. ते बघा पावसाला की नाही सुरुवात झाली. मगाशी कसं वातावरण होतं, ऊन होतं, आता एकाएकी वातावरण चेंज झालेलं आहे. आता मी ते ठेवलं आहे चहा, कोरा चहा. काका आलेत ना कामाला, पटकन चहा ठेवला. आणि इथे तर नाश्त्याची तयारी, म्हणजे त्यांना डोसा खायचा आहे कोणाच्या बाबांना, आणि विचारलं त्यांना. तर चटणी आता बनवायला सुरुवात करते, तुमच्याशी झटपट मी शेअर करते रेसिपी. आणि ते वाघ्या शेरू यांचं पण बघा रेडी करून ठेवलं आहे. याच्या म्हणजे एकामध्ये भात लावला आहे आणि ह्याच्यामध्ये चिकन. आणि त्या चिकनमध्ये बॉईल करताना फक्त मी पाणी घातलेलं आहे आणि हळद असते ना ती घालते, बस, बाकी काही नाही. आता हे थंड झालं का दोघांना खायला देणार.
किती गरम आहे बघ जेवण. तर वाघ्या शिरूचं बघा काढलं आहे. लाईट ना आत्ता झाली, या लाईटीने खूप आज गोंधळ घातलेला आहे आणि किती गरम आहे बघा. आता हे जरा फॅन खाली ठेवते मी, एक पाच मिनटं तरी ठेवावं लागेल आणि मग थंड करून ह्या दोघांना खायला देणार. तर किचनमध्ये कामाला सुरुवात तर केली आज आणि काय झालं की सारखी आपली लाईट जात होती, म्हणजे जवळजवळ दोन ते तीन वेळा की नाही लाईट गेली होती आणि मला आज लावायचं होतं मिक्सर, त्याच्यामुळे कुठेतरी मनामध्ये काळजी वाटत होती की चटणी मला वाटायची तर पटपट करूया. तर सगळ्यात आधी आता इथे ना चटणीच करायला घेतली मी, बाकी सगळं इडली वगैरे बनवायचं ते साईडला करून ठेवलं, म्हणजे थोड्या वेळाने बनवूया. तर कढईमध्ये तेल घातलं, त्यात एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा तुरीची डाळ, म्हणजे मिक्स डाळ आहे ती, मूग आणि तुरीची डाळ मिक्स आहे ती घातलेली आहे. त्यानंतर सुक्या मिरच्या आपल्या चवीप्रमाणे, म्हणजे आपण तिखट किती खातो ह्याप्रमाणे घातलेल्या आहेत. चांगलं जरा असं परतून घेतलं तेलावरती आणि मग थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये घालायचं आहे ओलं खोबरं आणि भाजलेल्या मिरच्यावर घातलेल्या आहेत, लसूण घातलेले आहे, चवीप्रमाणे त्यात मीठ घातलं आहे, थोडंसं पाणी घातलं आहे आणि चांगली चटणी ना वाटून घ्यायची. आणि वाटून झाल्यानंतर फोडणी घालायचे, उडदाची डाळ, राई, कढीपत्ता घालून फोडणी घालायचे, गरजेप्रमाणे पाणी घालायचं. तर इथे आता मी की नाही इडली बनवायला ठेवले आणि थोडंसं पीठ ठेवलं आहे डोशासाठी, कुणासाठी डोसा बनवायचा आहे. आणि एक चटणी तर बनवून झाली, आता मी टोमॅटोची चटणी बनवते. तर तीसुद्धा मी रेसिपी झटपट तुमच्याशी शेअर करते. साहित्य बघा, सुकी मिरची घेतलेली आहे, लसूण, हे दोन कांदे घेतलेत आणि चार टोमॅटो. आणि आता त्याच कढईमध्ये इथे आता मी तेल घातलेलं आहे, म्हणजे ज्या कढईमध्ये आपण फोडणी घातली ना चटणीला तीच कढई घेतले. चला आता झटपट करूया. तर टोमॅटोची चटणी पहिल्यांदा मी आज तुमच्याशी शेअर करते, म्हणजे ही रेसिपी आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच येते, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, कारण चटणी ना खूप छान झालेली आहे. तर कढईमध्ये बघा आता तेल घातलेलं आहे, त्यात उडदाची डाळ घातले, लसूण घातलेला आहे, सुक्या मिरच्या, भरपूर असा कढीपत्ता, दोन चिरलेले कांदे आणि त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, चांगलं असं परतून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आहे ना शिजेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं आपल्याला. झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं की नाही वाफ येऊ द्यायची आणि मग आपल्याला ते थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे सगळं माझं चाललं होतं चटणीचं आणि तितक्यात की नाही लाईट दोनदा गेली होती <laughs> आणि त्याच्यामुळे काय झालं की बराच वेळ मला की नाही थांबावं लागलं. तर आता तुम्हाला दिसतंय की ते गरम गरम आहे, ते आता मी मिक्सरमध्ये घालणार आहे. पण गरम मिक्सरमध्ये टाकून झाल्यानंतर जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं की नाही लाईट गेले होते आणि त्याच्यामुळे मी थांबले होते. आणि थंड झाल्यानंतर म्हणजे लाईट आली तोपर्यंत पंधरा वीस मिनटानंतर पटकन मी चटणी की नाही इथे वाटून घेतलेली आहे. आणि वाटून झाल्यानंतर लगेच आता मी इथे फोडणीला घालायला सुरुवात केली. तोपर्यंत मी एकीकडे इडली पण ठेवली होती शिजत आणि एकीकडे माझे डोसे बनवायचे पण चाललेलं होतं. तर कढईमध्ये त्याच कढईमध्ये बघा पुन्हा आता तेल घातलेलं आहे, त्यात उडदाची डाळ घातली थोडीशी, दो एक सुकी मिरची, कढीपत्ता, परत राई घातलेली आहे आणि वाटलेली जी टोमॅटो चटणी आहे ना ती फोडणी करून घेतले.
त्यात आता गरजेप्रमाणे पाणी घालायचं आहे, म्हणजे आपल्याला चटणी किती पातळ हवे तशी पाणी घालायचं. शिजवायची ना चटणी आपल्याला, फोडणी घालून झालं की मिक्स करून झालं की लगेच गॅस आहे ना बंद करायचं आहे.
पूर्ण करणार आणि मग पुढचं काम मग नंतर उचलणार काय असेल ते
अच्छा हां, तर देवपूजा चालली बघा आमच्याकडे. कुणाल देवपूजा करतोय आणि केळीची पानं आणलेत कापून.
आणि मी पोटपूजेची सोय करतोय.
हां, त्यांना म्हटलं पानं घेऊन या, तेवढी चार भांडी मला घासायला कमी ना, म्हणून, बाकी काय नाही. <laughs> म्हणजे सांगितल्याशिवाय आमच्याकडे केळीची पानं येत नाही बागेतून.
पोटपूजा बरोबर आहे, मला आवडत नाही फळ झाड तोडायला.
काय आवडत नाही केळीच्या पानं जेवायला?
जेवायला असं नाही, मला तोडायला आवडत नाही काही झाडाचं.
मग अच्छा हां हां हां. कुणाल देवाजवळ केळी ठेवा. चला, कुणालचं काम आपलं आंघोळ झाली का देवपूजा करायची. आता नाश्ता झालाय, जरा ते इडली शिजते ना म्हणून जरा थांबले, यांना खायला येते आता. तर हे काकांसाठी बघा काढले प्लेट. आता चटणी दोन्ही आणि इडली घेऊन जा.
मस्त वाटतं,
कुणालच्या बाबा घेऊन चाललेत.
मस्त वाटतं
म्हटलं बनवलं तर म्हटलं थोडंसं त्यांना पण जाऊ दे, ते पण काम करून थकतात ना.
नाश्ता.
हां, चहा दिला मगापासून दोनदा आणि आता कुणालचं काढते. आता हे बघा, हे वेगळं असतं आमच्याकडे, प्रत्येकाला वेगळं वेगळं लागतं, त्या पद्धतीने करावं लागतं. कुणाला इडली काय फारशी आवडत नाही ना, त्याच्यामुळे एक तीन ते चार की नाही डोसे त्याला बनवलेत. आणि ही चटणी टोमॅटोची कुणालाच खायची होती, त्याला नारळाची चटणी की नाही फारशी अशी आवडत नाही, त्याच्यामुळे मग ती बनवली मी. आणि दोन इडल्या ठेवल्यात त्या प्लेटमध्ये. बघू आता खातोय की नाही काय माहीत नाही, पण मला वाटत नाही तो इडली खाईल म्हणून, तरी पण थोडंसं दिलं आहे. तर असं बघा मस्त असा आपला सकाळचा नाश्ता जेवण सगळं एकत्रच आहे. मस्त अशी नारळाची ही चटणी पण तुम्ही करून बघा आणि ही पण टोमॅटोची करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल ही चटणी. काय बोलतात?
दररोज करा.
<laughs> नाही चटणी म्हटलं खाऊन बघा, पहिल्यांदा बनवली ना ती टोमॅटोची, चांगलं आलं ना. आमच्या काकांचा उपवास आहे, त्या काकांचा, म्हणून त्यांना केळी दिलेत मग खायला.
केळी म्हणजे आम्ही खात नाही, शिरा वगैरे काय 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 कायच खात नाही.
नवरात्रीचा उपवास आहे ना?
नव नवरात्रीचा उपवास, फक्त फळ.
बायकोनी सांग, बायको माका तीच भेटली पाहिजे प्रत्येक वेळेला, म्हणून तो उपवास करतो मी.
नाही नाही, पण एक गोष्ट आहे ना, एवढे नऊ दिवस उपवास करून पण ते काम करतायत ना या वयात,
ते काम करतात म्हणजे त्यांचं वय काय आहे ते बोल.
मग उपवास करून.
काय का सिक्स्टी फाय सत्याहत्तर
हम्म, सत्यात सत्याहत्तर वर्ष.
<laughs> नाही नाही कमी आहे.
नाही, पासष्ट पासष्ट वर्ष, सदुसष्ट सदुसष्ट दोन वर्षाकडे कमी झाले.
नाही, सदुसष्ट.
पाणी दिलं त्यांना, पाणी.
हा देते.
तर किचनमध्ये सगळं बघा आवरून झालेलं आहे, म्हणजे भांडी वगैरे सगळी ना करून घेतली. जेवण काय आता करायचं नाही आहे, कारण सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला, त्याच्यामुळे जेवणाला सुट्टी आहे. तर थोडंसं एक्स्ट्रा काम मग करून घेतलं. मग ही प्यायची भांडी आहेत ना ती सर्व घासून घेतलेली आहेत. आज ना माझ्याकडे पितांबरी संपलेली आहे, त्याच्यामुळे साबणानेच ते हंडा आणि कळशी आहे ना तांब्याचं ते घासून घेतलं. आता जरा सुकत ठेवलं भांडी, आणि तिथे पण बादल्या वगैरे आहेत ना बाथरूमच्या इकडे, ते सगळं घासून घेतलेलं आहे. बाथरूमसुद्धा माझं धुवून झालेलं आहे.
आणि हे बघा, हे काय त्याला म्हणतात, भांडी, हे भांडी नव्हे, लादी पुसायचं मॉप आणि ते आहे ना, मला बघा आता लक्षात येत नाही आहे पटकन, ते पण जरा घासून वगैरे काढलं. खूप असं घाण झालं होतं. घाण म्हणजे माती आहे ना इथे आपल्याकडे, त्याच्यामुळे माती वगैरे जाऊन जाऊन आहे ना खराब होतं. ते एकदम स्वच्छ करून घेतलं बघा असं, म्हणजे वरच्यावर घासते मी एक आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी, पण आज एकदम छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. आणि आत्ता बघा मी संध्याकाळचा चहा ठेवलेला आहे सगळ्यांसाठी, आमच्यासाठी पण आणि काकांसाठी पण. एकीकडे दूध ठेवले गरम करत. तर आजचा की नाही पुरा दिवस माझ्या कामामध्ये गेलेला आहे. <laughs> आज अजिबात निवांत नव्हतं. तर चला मग ताईनं, तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. tomato chutney एकदम अप्रतिम झाली होती, म्हणजे नारळाची पण छानच बनते, तरी पण तुम्ही tomato chutney ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.